ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या खाते भविष्य निर्वाह निधी फंडाचे 1,08,27,013 रुपये जमा. उमाकांत दाभोळे यांच्या पाठपुराव्याला यश. 1 जुलै रोजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी निवृत्त पश्चात प्रायव्हेट फंड, ग्रॅज्युएटी, शिल्लक हक्काचा रजेचा पगार इत्यादी लाभ मिळण्यास विलंब होत असल्याने निवृत्ती पश्चात कर्मचाऱ्यांचे उदरनिर्वाहाचे साधन असते. यासाठी भाजपचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या निदर्शनास आणून देत कामगारांना न्याय मिळवून दिला.
कर्मचाऱ्यांच्या कर्जावरील व्याजाची रक्कम वाढत आहे. तसेच त्या पैशामधूनच कर्मचारी आपले औषधोपचार करतो, तर वेळेत लाभ न मिळाल्यास त्यांची आर्थिक परिस्थिती ढासळू शकते. अशा आशयाचं निवेदन भाजपचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. याची त्वरित दखल घेत आयुक्त यांनी संबंधित विभागाची बैठक घेऊन आढावा घेण्यात आला. या बैठकमध्ये आयुक्त यांनी लेखा परीक्षण व लेखापाल तसेच आस्थापना विभाग यांना आदेश देऊन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती पश्चात लाभ प्रकरण तातडीनं निर्गत करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज पहिल्या टप्प्यात 23 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या खात्यात भविष्य निर्वाह निधी फंडाचे 1,08,27,013 रुपये जमा झाले. यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्यात समाधान व्यक्त होत आहे. तसेच लवकरात लवकर सर्व कर्मचारी सेवानिवृत्त पश्चात लाभ मिळण्यासाठी प्रयत्न करत राहणार असल्याचे उमाकांत दाभोळे यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून विठ्ठल बिरंजे.